नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अल्वेरा ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वासेकर. आज आपण अ, माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक येथे एका सोयाबीनच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर या प्लॉटसाठी इकडल्या भागातील अ, मार्गदर्शक जे आहेत ते सचिन शिंदे साहेब यांनी या सोयाबीन पिकासाठी मार्गदर्शन केलं. तर या सोयाबीन पिकाला अल्वेरा ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी सुप्रीमो आणि कॅल्सिबो ही स- वाढीसाठी फुटव्यासाठी दिलेली होती. तर या स्प्रे केल्यानंतर या शेतकऱ्यांना काय बदल जाणवला ते आज आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा आम्हाला.
नमस्कार. माझं नाव पोपट दिगंबर निकम, पोपळा बुद्रुक.
ओ- ओके. हा जो सोयाबीनचा प्लॉट आहे हा किती एकराचा प्लॉट आहे दादा?
हा एक एकराचा प्लॉट आहे.
किती दिवस झाले या प्लॉटला आज?
आज पस्तीस दिवस झाले.
बरोबर. या प्लॉटसाठी तुम्ही हे जर्मन टेक्नॉलॉजी आहे स्प्रेसाठी ती किती दिवस म्हणजे कधी घेतली होती तुम्ही?
हे दहा जुलैला वापरले.
दहा जुलैला. तर आज मला वाटतं चोवीस जुलै तारीख आहे, बरोबर. तर तुम्हाला चौदा दिवसामध्ये या प्लॉटमध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
चौदा दिवस. चौदा दिवसात अ, पिकाची भरपूर वाढ झालेली आहे आणि चौदा दिवस दिवसापूर्वी एकदम लहान होतं पीक म्हणजे.
ओके. लहान होतं आणि फुटव्यांची संख्या पण कमी होती, बरोबर.
हां हां, फुटवा नव्हता.
तर आपण अ, शिंदे साहेब, शेतकऱ्यांना आपण वाढ कशी झाली ते दाखवूया.
फुटवा जबरदस्त आलेला आहे, वाढ पण भरपूर झालेली आहे.
हां, म्हणजे क- मा- पाठीमागे वाढ खुटलेली होती, पण ज्यावेळेस ह्याचा स्प्रे झाला तर यावेळेस वाढ खूप चांगल्या पद्धतीने झाली, बरोबर.
हा, हम्म. प्लॉट पूर्ण झाकून गेलेला आहे.
पूर्ण झाकून गेलेला आहे, आपण पाहू शकता. तर दादा, तुम्ही ही जी जर्मन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात?
हो, समाधान आहे.
समाधानी आहेत. तर इतर शेतकरी बांधव आहेत आपल्या बागात सोयाबीन, उडीद, मूग पीक घेत आहेत. आता तुम्ही उडीद पिकासाठी पण खूप चांगला रिझल्ट घेतला, ऊसासाठी घेतला, तसं या सोयाबीनला पण सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट घेतला तुम्ही. तर इतर शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
इतर शेतकऱ्यांनी पण हा हे प्रोडक्ट वापरावे, याचा रिझल्ट खूप छान आहे.
ओके ओके.
हां,
दादा, आपण जो तुम्ही आम्हाला वेळ काढून जे तुमचा अनुभव शेअर केला आणि शिंदे साहेबांनी पण इथं खूप चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आम्ही अल्विन ऑर्गॅनिक्स कंपनीतर्फे आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.